नमस्कार. माऊली गृहोद्योगाच्या माध्यमातून आपण जे महिलांसाठी घरी बसून काम देतोय, तर आज आपण त्यांना त्या ताईंना आपण हे जे पार्सल ज्या ज्या महिला जॉईन झाल्या होत्या, आता ह्या ज्या ताई आहेत त्या सांगली मिरजच्या ताई आहेत बघा. सांगली मिरज, ह्या ताई आहेत ज्या जळगावच्या आहेत बघा. ह्या ताई आहेत ते जळगाव जटवाड्याच्या आहेत आणि ह्या ज्या आहेत तर नारायणगावच्या आहेत, पुणे नारायणगाव येथील ह्या ताई आहेत. आणि ह्या ज्या ताई आहेत त्या श्रीराम श्रीरामपूर येथील ताई आहेत बघा. हे यांनी पण खूप छान पार्सल, सगळ्यांनी मिळून छान पार्सल पाठवलेत. तर याच्यात आपण हे मिरजच्या ताईंचं बघूयात. तर ताईंनी आपल्याला ह्या वाती करून पाठवल्या बघा. आपण त्यांना एक किलो कॉटन फर्स्ट टाईममध्ये त्यांना एक किलो कॉटन पाठवलं होतं आपण ताईंना. तर ताईंनी बघा किती सुंदर वाती करून पाठवल्यात. अशा छान वाती करून बंडल करून ताईंनी आपल्याला पाठवलेले आहेत. आणि त्याच्यासोबत त्यांना वस्त्रमाळा पण जमत होत्या, तर ताईंनी वस्त्रमाळाही आपल्याला ह्या करून पाठवल्या आहे सॅम्पलसाठी. हे बघा, हे असं छान पॅकिंगही त्यांनी करून ठेवलं करून पाठवलेलं आहे हे असं या पद्धतीत. आता हे जे त्यांनी ताईंनी पाठवलं आहे पॅकिंग करून वगैरे, तर याच्या आपण त्यांना ताईंना साडेतीनशे रुपये किलोप्रमाणे पैसे देणार आहोत. जे आपण पॅकिंग करून घेतो तुमच्याकडं माल, तर त्याचे आपण साडेतीनशे रुपये किलोनी पैसे देतो. आणि जर तुम्ही असा सुटा माल पाठवला तर तो आपण तीनशे रुपये किलोनी पैसे देतो तुम्हाला. त्याचबरोबर ह्या ज्या ताई आहेत ह्या जळगावच्या ताई आहेत बघा. जळगावच्या ताईंनी पण वाती खूप छान पाठवल्यात करून. हे बघा, ह्या अशा हाताने ताईंनी वाती केलेला. हा एक किलोचा माल ताईंनी आपल्याला करून पाठवलेला आहे बघा. हे असं हे ॲड्रेस वगैरे असं हे असतं, असं करून पाठवायचं. आता ह्या श्रीरामपूरच्या ताई आहेत. श्रीरामपूरच्या ताईंनी आपल्याला ह्या फुलवाती करून पाठवल्यात. ताईंना पण आपण एक किलो कॉ कॉटन दिला होता. हे बघ किती सुंदर फुलवाती करून पाठवल्यात. अगदी एकसारख्या वाती येतात. खूप सुंदर काम ताई. खरंच काही काही महिलांचा ना हेवा वाटतोय की एवढं सुंदर काम करायलात ना महिला घरी बसून, खरंच एकदम उत्साहाने काम करतात. आता ह्या जटवाड्याच्या ताई आहेत, ताईंनी हे वस्त्रमाळ बनवले, हे असं पॅकिंग करून पाठवले. याचे पण आपण ताईंना साडेतीनशे रुपये किलोप्रमाणे पैसे देणार आहेत. ताईंचं ताईंना आता थोडीशी सुधारणा करावी लागेल, मी तसं ताईंना समजावून सांगेल त्याच्यात, म्हणजे अजून छान येतील ते. आणि ह्या ज्या ताई आहेत ह्या नारायणगावच्या ताई आहेत. तर नारायणगावच्या ताईंनी पण नारायणगावच्या ताईंनी पण हाताने वाती तयार केलेल्या आहेत बघा. हे बघा, हे असे छान वाती तयार केलेले आहेत. अशा प्रकारे महिला घरी बसून अगदी एकदम छान काम करून आपल्याला पाठवत आहेत आणि त्यांचा उत्साही आपण वाढवत आहोत की थोडंसं फार चुकलं पण तरी आपण त्यांचं रिजेक्शन नाही काढत आहे, का तर मला महिलांचा उत्साह वाढवायचा आहे त्यामुळं. आणि एकदा का रिजेक्शन नाही काढले की म्हणजे महिलाच खूप एकदम छान काम करतात. त्यामुळं आपण महिलांना समजावून सांगतो की नाही ताई असं नाही, अशा पद्धतीत काम करा. सगळं इथं ट्रेनिंग दिलं जातं तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून वगैरे पूर्ण संपूर्णपणे ट्रेनिंग दिला जाईल. हे बघा, या अशा प पद्धतीत त्यांनी काम केलेले आहे. अशाच प्रकारे तुम्ही तुम्ही आपल्या या माऊली गृहोद्योगाला जॉईन होऊन तुम्ही आपल्याशी कॉन्टॅक्ट साधून तुम्ही काम घरी बसून काम करण्याची हे माऊली गृहोद्योग तुम्हाला सुवर्णसंधी घेऊन आले, तर ती तुम्ही त्याचा लाभ घ्यावा, ही आमची माऊली गृहोद्योगची इच्छा आहे. महिलांनी महिलांच्या विकासासाठी दिले जात हाच माऊली गृहोद्योगाचा ध्यास. धन्यवाद.